पत्रातालीम परिसरातील रहिवासी अप्पा उर्फ खंडू बन्ने यांच्यावर कोयत्यानं हल्ला करण्यात आला होता. अखेर उपचार घेत असताना त्यांचा मृत्यू झाला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास उत्तर सोलापूर तालुक्यातील मौजे बाळे येथील शेतात शासकीय मोजणी करत असताना त्याचा राग मनात धरून ही शेती आमची आहे, मोजणी करायची नाही, नाहीतर एकेकाला सोडणार नाही, या हरामखोरांना संपवू असं म्हणून शांतप्पा आडके, सागर शांतप्पा आडके, बाळू आडके सर्व राहणार देगाव, तालुका उत्तर सोलापूर आणि त्यांच्यासोबतचे अनोळखी इतर सात ते आठ इसम अशा सर्वांनी एकत्रित येऊन त्यांच्या हातातील लोखंडी कोयता, लोखंडी पाईपनं पुरुषोत्तम बन्ने यांच्या डोक्यावर, दोन्ही हातापायावर, कमरेवर, शरीरावर वार करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तसंच अप्पा बन्ने यांना लोखंडी पाईपनं उजव्या खांद्यावर तसंच डाव्या पायाच्या पिंडरीवर मारहाण करून जखमी केलं. गंभीर जखमी झालेले अप्पा उर्फ खंडू बन्ने यांचा या झालेल्या मारहाणीत अखेर मृत्यू झाला. याबाबत फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आता भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे सात ऐवजी तीनशे दोन असा बदल होणार आहे. यातील एका आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलं असून इतर आरोपी मात्र अद्याप फरार आहेत. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करतायत.